रोहित पवारांनी केलेल्या हल्लाबोलाची आणि अजित पवार घाबरलेले आहेत असा हल्लाबोल रोहित पवार यांनी केलाय. जानाई शिरसाई पुरंदर उपास उपसा योजनेचा त्यामुळेच उल्लेख केला गेलाय असंही रोहित पवारांनी म्हटलंय. तर शरद पवारांच्या विस्तारांच्या वक्तव्यानं अजितदादा घाबरले, फडणवीसांच्या मतदारसंघात गडकरींना लीड कमी असं वक्तव्य रोहित पवार यांनी केलंय.
नाही, शिरसाई पुरंदर उपसा योजना जी आदरणीय पवार साहेबांनी तीस वर्षापूर्वी त्या भागाच्या शेतकऱ्यांसाठी आणलेली योजना होती, पण याच अधिवेशनामध्ये त्यांनी जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजनेचा उल्लेख केला, कारण पवार साहेब स्वतः त्याच्यामध्ये आता लक्ष घालून आहेत. साहेबांनी आणली, विस्तार जर या सरकारला करता येत नसेल तर मी स्वतः लक्ष घालू असं पवार साहेबांनी सांगितलं. त्यामुळे कुठंतरी दादा घाबरले होते. बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या वेळेस त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून गडकरी साहेबांना साठ हजाराची लीड होती, ती कुठेतरी तीस हजारावर आलेली. त्यामुळे गडकरी साहेब गटक फडणवीस साहेबांच्या मनामध्ये सुद्धा भीती असावी.